तहसीलदार विजय पवार यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी तहसीलदार विजय पवार यांच्या कार्यपद्धतीची चौकशी तहसीलदार विजय पवार यांच्या मनमानी कारभाराची तहसीलदार विजय पवार यांच्या मनमानी कारभाराचा
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. निषेध असो. धिक्कार असो.
समोर अर्धनग्न उपोषण आंदोलन करण्याची वेळ प्रशासनानं आमच्यावर का आणली? याचे मुख्य उद्देश की कराड तालुक्यातील महसूल विभागातील तहसीलदार विजय पवार यांच्या मनमानी भोंगळ कारभाराविरुद्ध आम्हाला नाईलाज असतो कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर अर्धनग्न आंदोलन करण्याची वेळ आणलेली आहे. याचे मुख्य उद्देश की माहिती अधिकारात अशी माहिती आम्ही काढून घेतली की वीटभट्टी माती माफिया शंभर, दोनशे, तीनशे ब्रास माती उत्खनन करीत असतात, परंतु प्रत्यक्षात जर वीटभट्टी ठिकाणावर जाऊन बघितलं तर आठशे, नऊशे, हजार, बाराशे ब्रास एवढी माती उत्खनन करीत असतात. या कारणाने आम्ही अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी कराड यांना निवेदन दिले होते. तसेच जिल्हाधिकारी यांना माहितीस्तव प्रत दिली होती की यांचे वीटभट्टी ठिकाणीवर जाऊन मातीचे शिल्लक स्टॉक मातीचे पंचनामे करावे आणि जास्त उत्खनन करे केले असणाऱ्या वीटभट्टी धारकावर दंडात्मक कारवाई करावी. परंतु तहसीलदारांनी या विषयावर तीन महिने झाले कोणतीही कारवाई केलेली नाही. नुसते आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. या कारणाने आता जिल्हाधिकारी साहेब यांनी आमच्या या आंदोलनाकडे लक्ष देऊन आता संपूर्ण विजय पवार तहसीलदार यांची सखोल चौकशी व्हावी आणि त्या वीटभट्टी माती माफियांना सहकार्य करणारे महसूल विभागातील कर्मचारी अधिकारी, उदाहरणार्थ तलाठी, सरकर, मंडल अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार यांची त्यांच्या स्थावर जंगल मालमत्तेची देखील सखोल चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन काही थांबवणार नाही. याची दक्षता सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी स्वतः समक्ष घेऊन आम्हाला न्याय द्यावा ही आमची नम्र विनंती.
करते काकासो उर्फ संजय शिवराम, मी स्वतः संजय कल्लाप्पा चव्हाण, अमृत हिंदूराव जाधव, बापूसाहेब लांडगे, विश्व इंडियन पार्टी. आम्ही या ठिकाणी विजय पवार कराडचे तहसीलदार यांच्या विरोधात आज अर्धनग्न उपोषण बस बसलेलो आहे. या पहिले मान्यत उपविभागीय अधिकारी यांच्या दालनात बी अर्धन उपोषण झालेलं आहे आणि उपविभागीय अधिकारी पुणे या ठिकाणी बी आम्ही अर्धनग्न उपोषण केलेलं आहे. त्या नुसतं पत्रव्यवहार या जिल्हा अधिकारी यांनी या तशी भ्रष्ट तहसील अधिकाऱ्यांच्या विरोधात यांनी चौकशी करणार का असे प्रश्न कराड तालुक्यात बऱ्याचशा चर्चा चालू आहे, माध्यमातून बी चालू आहे. आणि मेन मुद्दे म्हणजे तहसीलदार, तत्कालीन नाईक तहसीलदार यांच्यावर तक्रारी दाखल असताना सुद्धा बिनधास्त कार्यरत कसा, असा या कराड तालुक्यातले विषय चालू आहे. बेसुमार उत्खनन यांच्या सखोल चौकशी का झालेली नाही? वडार समाजावर ते राज्य शासनाने आदेशपत्र काढून सुद्धा सोयीसुविधापासून वंचित विजय पवार तहसीलदार यांनी का ठेवलं, वेठीस धरले? वडार समाजाच्या या समाजाला वेठीस का धरलं?
बिन अ, कुठलीही परवानगी न काढता विंग येथे शासनाची परवानगी नसताना सुद्धा तिथं अमाप उत्खनन झाले. त्याची अ, व- विभागीय आयुक्त वगैरे पत्रव्यवहार करून सुद्धा त्या ठिकाणी कोणतीही चौकशी झालेली नाही. कराडात बहुतेक मंडल अधिकारी, तलाठी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सुरू- रुजू आहेत, कोणती बदली झालेली नाही. महत्वाचं, तहसील कार्यालयात आम्ही माहिती अधिकार मागवलं होतं. त्या ठिकाणी सीसी कॅमेरे वगैरे एवढे र- देशाची निवडणूक चालू असताना त्या ठिकाणी पू- पूर्ण सीसी कॅमेरा बंद आहे म्हणून आम्हाला नोटीस काढली आणि त्या सीसी कॅमेरा देशाची निवडणूक आहे, स्ट्रॉंग रूम आहे, तिथं व्हीव्हीएम मशीन आहे, ते काय गडबड केली आहे या तहसीलदारांची चौकशी करतील का? तर ते यांनी अ, आपले जिल्हाधिकारी साहेब विनंती आहे, आम्ही त्या तहसीलदारांची ता- तात्कालिक चौकशी करावी हे विनंती आहे कराड तालुक्यातले. आणि त्या तहसीलदार विजय पवार, न- आनंद देवकर यांच्यावर य- अ, कारवा कार हे म्हणजे ला- ला- लाच लुचपत अधिकाऱ्यांनी त्यांची अ, संशयित म्हणून नाव आहे त्या चार्जशीट मध्ये, त्यांची च- चौकशी होणार का?
लाच.
डीपी जैन आठ भरलेली मुरुम गाडी आणि पोकलँड यांनी को- अ, तहसीलदार विजय पवार यांचे कुठलेही अधिकार नसताना त्या ठिकाणी ते डंपर सोडले, कुठली त्यांचं रॉयल्टी नाही भरलेली, त्या ठिकाणी सोडलेले आहेत. सर्व तहसीलदार हुकुमशाही विरोधात प्रांत कार्यालयात आम उपोषण आयुक्त आंदोलन आम्ही केलेलं आहे. आणि प्रसार माध्यमातून करणाऱ्या प्रसार पत्रकार गट गँगवार अ, कराड तालुक्यात झालेले आहे. प्रसार माध्यमात बदनामी करणारी सोनाबाईचे यांची प- चौकशी होणार का? अ, पत्रकार म्हणून शासकीय कार्यालयात वावरणाऱ्या दलाल पत्रकारांना बंदोबस्त व त्या जिल्ह्यात बदनामी हो, होत असलेल्या जिल्हाधिकारी लक्ष घालणार का? व पत्रकार वाद का पेटला या कारणावरून चौकशी बातमी चौकशी होऊन जनतेसमोर येणार का? तहसीलदार कार्यालयात नागरिकांना प्रसार गंडा घालणारे पत्रकार दलाल कोण याचे लक्ष जिल्हाधिकारी घालणार का? लाच प्रकरण आरोपी विक्रम शिवदास पकडल्या देखील सुद्धा त्या कार्यालयात पीक विमाच्या योजना का करतात? जे डिजिटल लाईन तर त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे. विक्रम शिवदास पत्नी पोलीस पाटील असताना प्रकरणात आरोपी म्हणून त्या पदावर रु- रुजू आहे. जिल्हाधिकारी लक्ष घालणार का? महेंद्र कांबळे व्यक्ती कोणत्या शासकीय परवानगी नसताना सुद्धा फेरफार ऑनलाईन उतारे दे- दस्तऐवज व्हिडिओ का कांबळे यांच्या पत्नीच्या नावावर, त्या बाबतीत कोण लक्ष घालणार का? पुरवठा विभाग अनेक लेखी तक्रारी आहेत. पुरवठा विभाग विजय पवार यांनी चौकशी का केली ना आतापर्यंत? यांची अ, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे, अ, त्या त्यात अ, अधिकाऱ्यांनी लक्ष घालावं एवढी विनंती आहे. जिल्हाधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे, कळकळीची आहे. विजय पवार यांची चौकशी झालीच पाहिजे.